सोलापूर, लाखो भाविकांच्या साक्षीने वागदरीची परमेश्वराची यात्रा. सोलापूरच्या अक्कलकोट तालुक्यातील परमेश्वराच्या यात्रेला प्रत्येक वर्षी महाराष्ट्रासह कर्नाटकातून लाखोंच्या संख्येने भाविक गर्दी करतात. यंदाच्या वर्षीही लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणारी वागदरीचे ग्रामदैवत परमेश्वराची यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या यात्रेतील रथोत्सव आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतो. हा रथ ओढण्यासाठी यावेळी भाविकांनी तुंबळ गर्दी केल्याचे चित्र दिसून आले. या रथोत्सवाच्या वेळी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आल्याचं चित्र दिसून आले.
पण भक्त सोबत आज ध्वजारोहण कार्यक्रम घेत आहे, काय सांगाल?
चंद्रपूरची ग्रामदेवता, आराध्य देवता, शक्तिदायिनी माता महाकालीची यात्रा सुरू झालेली आहे. या माता महाकालीच्या परम पवित्र परिसरामध्ये 51 फूट ध्वजाचा ध्वजारोहण झालेला आहे. रामनवमीच्या दिवशी जी माता महाकाली देवस्थानच्या वतीने जी शोभा यात्रेमध्ये सामील होते, त्यामध्ये एक जो माता महाकालीचा रथ आहे तो सुद्धा या ठिकाणी त्याचं पूजन करत आज त्या यात्रेमध्ये सहभागी होत आहे. या ठिकाणी मराठवाडा, छत्तीसगड आणि मोठ्या प्रमाणामध्ये तेलंगणा आणि आंध्रचे या ठिकाणी भक्तमंडळी येतात आहे. एक मोठा परिसर यावेळेस पहिल्यांदा 10 पट परिसर या महाकाली यात्रेकरूंच्या सोयीसाठी सुसज्ज झालेला आहे. आज या 51 फूट ध्वजारोहणासोबत खऱ्या अर्थाने आजच्या माता महाकाली यात्रेला सुरुवात झालेली आहे. आलेल्या सर्व भक्तांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आहे. वेगवेगळ्या सामाजिक संघटनांच्या वतीने अनेक प्रकारच्या सेवा दिल्या जाणार आहे. त्यामध्ये माता महाकाली महोत्सव समितीच्या वतीने सुद्धा 11 आणि 12 तारखेला महाप्रसादाचं वितरण होणार आहे. सोबतच 11 तारखेला प्रसिद्ध भजन गायिका शहनाज अख्तर यांचा कार्यक्रम होता आहे. भारतीय जनता पार्टी आणि माता महाकाली महोत्सव समिती ट्रस्टच्या वतीने, महाकाली मंदिर ट्रस्टच्या वतीने सुद्धा यावर्षी अनेक सोयीसुविधा सुनील भाऊ महाकाली व परिवाराच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. तर एकंदर जर लक्षात आलं, अनेक भक्तांनी केवळ चंद्रपुरात आलेलं नाही तर महाराष्ट्रातल्या, तेलंगणातील लोकांनी सांगितलं की या वर्षाची सुविधा ही अत्यंत चांगली आहे, उत्तम आहे आणि कुंभमेळ्याच्या धर्तीवर या ठिकाणी सोयीसुविधा प्रशासनाने केल्यामुळे या वर्षीची यात्रा ही खूप आनंददायी राहील आणि मोठी यात्रा भरेल असा मला या ठिकाणी विश्वास आहे. आलेल्या चंद्रपूर मी या ठिकाणी स्वागत पदाधिकारी आहे त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो की गेल्या अनेक वर्षापासून हा परिवार माता महाकालीच्या ठिकाणी सेवा देत आहे आणि एकंदरच भक्तिमय वातावरण चंद्रपूरमध्ये आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना शुभकामना.
बोलो माता महाकाली.
मंदिराच्या परिसराचा विकास व्हावा याकरता विशेष अर्थाने या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी फोन करून अनेकदा प्रशासनाला मला चौकशी केली, हा परिसर एकंदर विकास व्हावा यासाठी 272 कोटी रुपये मंजूर केले आहे कदाचित. आणि सोबतच पालकमंत्री आपले उईके साहेब यांनी सुद्धा या सगळ्या प्रशासनाला निर्देश देऊन या सगळ्या सुखसुविधा चांगल्या व्हावं, हे एक आध्यात्मिक केंद्र व्हावं, पर्यटनाचं केंद्र व्हावं, या दृष्टिकोनातून महाराष्ट्र शासनाचा माननीय देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब, उईके साहेब यांचा हा प्रयत्न आहे. धन्यवाद. त्यांचाही मी या ठिकाणी चंद्रपूरच्या जनतेच्या वतीने आभार मानतो.
बोलो माता महाकाली.
आपल्याला विनंती आहे, रथाच्या बाजूला कोणी थांबू नका.